Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल फराश या पदाकरिता आपण सराव प्रश्नपत्रिका घेत आहोत. त्यातीलच हा चौथा व्हिडिओ आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा. तसेच आपल्या ह्या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तुमचा प्रतिसाद चांगला असेल तरच आपण यापुढील व्हिडिओज घेणार आहोत. चला तर मग पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. सिंधू संस्कृतीतील लोक कोणत्या धातूचा वापर जास्त करत होते? लोखंड, तांबे, चांदी, सोने. उत्तर आहे तांबे. आमच्यासोबत तुम्ही सोडवा सोडवायचे आहे आणि शेवटी कमेंट्समध्ये तुमचे किती उत्तरे बरोबर आलेली आहेत ती कमेंट्स करून सांगा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री कोण होत्या? ताराराणी, जिजाबाई, यशोदाबाई, सावित्रीबाई. उत्तर आहे जिजाबाई. प्रश्न क्रमांक तीन, अशोकाने कलिंग युद्धानंतर कोणता मार्ग स्वीकारला? युद्ध, राजकारण, धर्म, धम्माचा मार्ग, व्यापार. उत्तर आहे धम्माचा मार्ग. प्रश्न क्रमांक चार, दिल्ली सल्तनतीचा पहिला सुलतान कोण होता? अल्लाउद्दीन खिलजी, बलबन, कुतुबुद्दीन ऐबक, फिरोजशाह तुगलक. उत्तर आहे कुतुबुद्दीन ऐबक. प्रश्न क्रमांक पाच, हिंद स्वराज्य हे पुस्तक कोणी लिहिले? लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, गोपाळकृष्ण गोखले, सुभाषचंद्र बोस. उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक सहा, भारताचा उत्तरेकडील नैसर्गिक संरक्षण भिंत कोणती आहे? अरवली, विंध्य, सातपुडा, हिमालय. उत्तर आहे हिमालय. प्रश्न क्रमांक सात, भारतातील सर्वात लांब समुद्रकिनारा कोणत्या राज्याला आहे? महाराष्ट्र, तमिळनाडू, गुजरात, केरळ. उत्तर आहे गुजरात. प्रश्न क्रमांक आठ, कृष्णा नदी कोणत्या समुद्रात मिळते? अरबी समुद्र, हिंदी महासागर, बंगालचा उपसागर, लाल समुद्र. उत्तर आहे बंगालचा उपसागर. महाराष्ट्रातील कोणती नदी पूर्वेकडे वाहते? सावित्री, वशिष्ठी, मांडवी, गोदावरी. उत्तर आहे गोदावरी.
पृथ्वीचा पृ पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सुमारे किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी. उत्तर आहे एकाहत्तर. प्रश्न क्रमांक अकरा, मानवाच्या हृदयात किती कप्पे असतात? दोन, तीन, चार, पाच. उत्तर आहे चार. प्रश्न क्रमांक बारा, अन्न साखरेमध्ये रूपांतर होण्याची प्रक्रिया कोणती आहे? श्वसन, पचन, उत्सर्जन, प्रकाश संश्लेषण. उत्तर आहे पचन. प्रश्न क्रमांक तेरा, चुंबकाचे किती ध्रुव असतात? एक, दोन, तीन, चार. उत्तर आहे दोन. प्रश्न क्रमांक चौदा, पाण्याचा घन अवस्थेतील प्रकार कोणता आहे? वाफ, द्रव, बर्फ, धुके. उत्तर आहे बर्फ. प्रश्न क्रमांक पंधरा, पृथ्वीवर जीवनासाठी सर्वात महत्त्वाचा वायू कोणता आहे? Nitrogen, carbon dioxide, oxygen, hydrogen. उत्तर आहे ऑक्सिजन. प्रश्न क्रमांक सोळा, राजा हा शब्द कोणत्या प्रकारचा नाम आहे? जातीवाचक, व्यक्तिवाचक, भाववाचक, पदार्थवाचक. उत्तर आहे जातीवाचक. प्रश्न क्रमांक सतरा, अंधार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? काळोख, प्रकाश, रात्र, गडद. उत्तर आहे प्रकाश. काही चुकत वगैरे असेल तर ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते करेक्ट करू. प्रश्न क्रमांक अठरा, ती गाणे गाते या वाक्यातील कर्म कोणते? ती गाणे गाते नाही. उत्तर आहे बी, गाणे. प्रश्न क्रमांक एकोणीस, लवकर हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? नाम, विशेषण, क्रियाविशेषण, उभयान्वयी. उत्तर आहे क्रियाविशेषण. प्रश्न क्रमांक वीस, मोठे घर या शब्दसमूहात विशेषण कोणते? घर, मोठे, दोन्ही नाही. उत्तर आहे मोठे. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतातील केंद्र सरकारचे प्रमुख कोण आहेत? राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभा अध्यक्ष, राज्यपाल. उत्तर आहे पंतप्रधान.
प्रश्न क्रमांक बावीस, लोकसभा सदस्य किती वर्षांसाठी निवडले जातात? चार, पाच, सहा, सात. उत्तर आहे पाच. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? जवाहरलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार पटेल. उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील राज्यांचे घटनात्मक प्रमुख कोण असतात? मुख्यमंत्री, राज्यपाल, पंतप्रधान, जिल्हाधिकारी. उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न क्रमांक पंचवीस, नागरिकांचे मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या भागात आहेत? भाग एक, भाग दोन, भाग तीन, भाग चार. उत्तर आहे भाग तीन. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारताचा राष्ट्रीय दिवस सव्वीस जानेवारीला कोणता साजरा केला जातो? स्वातंत्र्य दिन, गांधी जयंती, प्रजासत्ताक दिन, संविधान दिन. उत्तर आहे प्रजासत्ताक दिन. प्रश्न क्रमांक सत्तावीस, मेक इन इंडिया उपक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे? शेती विकास, शिक्षण, उद्योग व उत्पादन वाढ, क्रीडा. उत्तर आहे उद्योग व उत्पादन वाढ. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? सिंह, वाघ, हत्ती, मोर. उत्तर आहे वाघ. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? Cricket, kabaddi, hockey, football. उत्तर आहे हॉकी. प्रश्न क्रमांक तीस, हर घर जल योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? वीज, शिक्षण, पिण्याचे पाणी, आरोग्य. उत्तर आहे पिण्याचे पाणी. अशा प्रकारे आजचे तीस प्रश्न झालेले आहेत. पुढची प्रश्नपत्रिका सराव ही अत्यंत चांगल्या प्रकारे अधिक विश्लेषण करून बनवण्यात येणार आहेत. तुमचा सपोर्ट असेल तर अशाच प्रकारे आपण व्हिडिओज बनवणार आहोत. सर्वांनी आपला हा चॅनल प्रत्येक विद्यार्थ्यामार्फत पोहोचवण्याचे काम करायचे आहे. धन्यवाद.